नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोळा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, रिझ्यूम लर्निंग बटनावरती क्लिक करायचं आहे. सोळा नंबरच्या सेशनवरती आपल्याला जायचं आहे. Lab hour, self path learning, proceed बटनावरती आपण क्लिक करतोय. स्टार्ट. पहिला प्रश्न आपल्यासमोर, तयार M S office template search करण्याकरता अचूक यू आर एल आपल्याला कोणती असेल ती ओळखायची आहे. तीन नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला जायचं आहे. नंबर दोन, नवीन तयार टेम्पलेट कशा सर्च करतात, दिलेल्या इमेजेसमधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर डीला जर आपण इथं बघितलं, इथं टेम्पलेट सर्च करता येतात, म्हणजे ऑप्शन डी आपल्याला निवडायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढच्या तीन नंबरच्या प्रश्नावर आपण जातोय. टेक्स्ट बॉक्स टेक्स्ट एंटर करण्याकरच्या स्टेप्स आपल्याला पाहायच्या आहे, त्या निवडायच्या आहे. टेक्स्ट बॉक्स सिलेक्ट करायचा, टेक्स्ट बॉक्समधून जुने टेक्स्ट काढायचे, नवीन टेक्स्ट. हा प्रश्न परत एकदा रिपीट होतोय. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. तुम्ही डॉक्युमेंटमध्ये पिक्चर कसे इन्सर्ट कराल? पिक्चर जर इन्सर्ट कराल, इन्सर्ट टॅबला पिक्चरला सिलेक्ट पिक्चरला क्लिक करून इन्सर्ट करता येतं, आपल्याला माहिती आहे, आपण प्रॅक्टिकली काही गोष्टी समजून घेतलेल्या असतील. डॉक्युमेंट सेव्ह करण्यासाठी तुम्हाला फाईल टॅब्स सेव्ह करण्याकरता याचं उत्तर आपल्याला बरोबर या ठिकाणी द्यायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जातोय आपण सहा नंबरच्या. तुमचे डॉक्युमेंट एक्सपोर्ट करण्याकरता काय कुठले प्रोसेस वापरले जाते? Click on file tab, export P D F आणि क्रिएट अशा पद्धतीचे ऑप्शन तुम्हाला वापरता येईल. सेल्फ पाथ लर्निंग कंप्लीट केल्यावर गो टू होमवरती आपण जातोय. नॉलेज चेकवरती आपण क्लिक करून स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. मायक्रोसॉफ्ट ऑनलाईनवरून सर्टिफिकेटच्या टेम्पलेट शोधून काढण्यासाठी तुमच्या ब्राउझर ॲड्रेस बारमध्ये रिकामी जागा ॲड्रेस तुम्हाला एंटर करावा लागेल. तर W W dot office dot com हे आपल्याला एंटर करावं लागेल. त्यानंतर आपण पुढील इमेजेसपैकी कोणती सर्टिफिकेटची इमेजेस आहे, तर दोन नंबरची सर्टिफिकेटची इमेज आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. W W dot office dot com एकदा आपण एम एस आयकॉनवर क्लिक केले की तयार केले टेम्पलेट मिळवण्यासाठी कोणत्या पर्यायावर क्लिक करावं लागतं, तर मोर टेम्पलेट म्हणजे जास्तीचे टेम्पलेट्स आपल्याला त्या ठिकाणी निवडावे लागतात. निवडले कधी टेम्पलेट ऑनलाईन एडिट करण्याकरता कोणत्या पर्यायावर क्लिक केलं तर ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर त्या गोष्टी आपल्याला करता येतात. एम एस वर्डमध्ये तुम्ही एडिट करत असलेले टेम्पलेट तुम्हाला एक लोगो इन्सर्ट करण्याची गरज आहे. ती लोगो इमेज तुमच्या लोकल डिव्हाइसवर सेव्ह केली. आता इन्सर्ट टॅब आल्याच्या नंतर कुठला पर्याय पिक्चर this device असा ऑप्शन तुम्हाला निवडावा लागेल, म्हणजे तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडायचा होता. तर अशा पद्धतीने नॉलेज चेकचे काही पाच प्रश्न आपण कंप्लीट केले. आता आपण जातोय गायडेड do it your self, म्हणजे आपल्याला प्रॅक्टिकल करून दाखवायचं असतं. पहिला प्रश्न आपल्यासमोर, मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचं आहे, त्यात व्हॉलंटियरशिप शेड्यूल हे टेम्पलेट सर्च बारमध्ये सर्च करायचंय आणि त्याला क्रिएट करायचंय. अगदी सोपी प्रोसेस आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला ऑप्शन असा आहे की तुम्हाला काय करायचंय, सर्च बारमध्ये जायचंय, वर्ड ओपन करायचंय. ओपन केल्याच्या नंतर असं वर्ड ओपन होईल, त्याला ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक वगैरे करायचं नाही. हा व्हॉलंटियरशिप शेड्यूलचा जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला, त्या तीन वर्ड्सला शब्द सिलेक्ट करून कंट्रोल सी करा, या ठिकाणी कंट्रोल व्ही करा, म्हणजे कॉपी आणि पेस्ट होईल. पाहिजे तर तुम्ही टाईप करून घेऊ शकता, हरकत नाहीये. सर्च बटनावर क्लिक करायचंय.
तो जो फॉर्म आपल्याला दिसतोय, तो जो टेम्पलेट दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आणि त्याला क्रिएट करायचं. बस एवढं काम आपल्याला करायचंय आणि त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. दोन नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेले डॉक्युमेंट तुमच्या डेस्कटॉपवर एम्प्लॉई सीट शेड्यूल नावानं सेव्ह करायचंय. फाईल कशी सेव्ह करायची आहे तर फाईलला जावं लागतं, सेव्ह ॲजला जाऊन ब्राउज बटनावर जायचंय आणि काय करायचं तुम्हाला त्याला सेव्ह करायचं. कोणत्या नावानं, एम्प्लॉई शिफ्ट शेड्यूल नावानं. मी याला सुद्धा कंट्रोल सी करतोय आणि कंट्रोल व्ही करून आपण सेव्ह बटनावरती क्लिक करतोय. पहिली मी फाईल सेव्ह केलेली होती म्हणून रिप्लेस मला करावं लागलं. तसं जर असेल तर तुम्हाला रिप्लेस त्या ठिकाणी करावं लागेल. उत्तर सबमिट त्यानंतर तुम्हाला करायचं आहे. डॉक्युमेंटमध्ये पीडीएफ जर एक्सपोर्ट करायची असेल, फाईल जर पीडीएफ मध्ये आपल्याला एक्सपोर्ट वगैरे करायची असेल तर त्याची प्रोसेस काय सांगते, तर तुम्हाला फाईलला जायचं आहे. यावर प्रश्न पण होते. एक्सपोर्टला क्लिक करायचंय, क्रिएट पीडीएफला क्लिक करायचं आहे आणि त्याला पब्लिश करायचं आहे. येणाऱ्या सूचनेला येस करा, कारण ऑलरेडी ती पब्लिश झालेली पहिले सुरुवातीला, त्याच्यामुळे तसा मेसेज आला. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंबर चार, नवीन ब्लँक मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट जर उघडायचं असेल तर ते कसं उघडलं जातं, तर पहिले फाईलला जायचं आहे. फाईलला गेल्याच्या नंतर मी हे पहिले बंद करतोय. वर्ड ओपन करून घेऊ पहिले आपण. वर्ड ओपन केल्याच्या नंतर फाईलला जायचंय तुम्हाला, परत रिपीट न्यूला क्लिक करायचं, ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचं, एक नवीन डॉक्युमेंट तयार होईल. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. त्यानंतर परत जसं एम्प्लॉई शिफ्ट नावाचं जे शेड्यूलची फाईल आपण सेव्ह केली होती तसंच लेबल डिझाईन नावानं फाईल परत सेव्ह करायची आहे. तर परत मी लेबल डिझाईन नावाचे दोन वर्ड्स कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही करतोय. फाईलला जायचंय तुम्हाला, सेव्ह ॲजला क्लिक करायचंय, ब्राउजला क्लिक करायचंय, नाव टाकायचंय लेबल डिझाईन, सेव्ह बटनावरती क्लिक करून सबमिट करायचंय. तर अशा पद्धतीनं प्रॅक्टिकलचे जे काही क्वेश्चन्स होते गायडेड do it your सेल्फचे ते आपण सॉल्व्ह केले, समजून घेतले व्यवस्थित. प्रोसेस पोलिओ तुम्हाला माहिती कसा करायचा आहे. सिम्युलेशनच्या क्वेश्चन्सला आपण जातोय आता आणि स्टार्ट बटनावर इथं क्लिक करतोय. जेव्हा एखा तुम्हाला एखादं वर्किंग डॉक्युमेंट अखंड ठेवावं लागते तेव्हा वापरलेले प्रमाणे सेव्ह करणं, सर्टिफिकेट नावानं सेव्ह करायचं. म्हणजे डॉक्युमेंट सेव्ह कसं करायचं, तर फाईलला जायचं, सेव्ह ॲजला क्लिक करायचं, तर डेस्कटॉपला क्लिक करायचं आहे, नाव टाकायचंय, सेव्ह बटनावरती क्लिक करायचं. एवढं काम तुम्हाला करायचं म्हणजे प्रश्न शंभर टक्के सक्सेसफुली सेव्ह होईल. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय आता नंबर दोनच्या. तुमच्या ऑपरेशन्स प्रोजेक्टसाठी टेम्पलेट्स तयार केलेले मेंटेनन्स ठेवण्यास मदत होते म्हणून सर्च बारच्या भागात सर्टिफिकेट टाईप करा आणि प्रदर्शित परिणाम म्हणून सर्टिफिकेट ऑफ पार्टिसिपेट टेम्पलेट निवडा आणि नंतर ते क्रिएट करा. परत स्टार्ट करू आपण याला. इथं सर्टिफिकेट हा शब्द टाकायचा आहे तर पूर्ण सर्टिफिकेट इथे टेम्पलेटमध्ये तुम्हाला सर्च होतील, त्यातलं कोणतं घ्यायचं आपल्याला, सर्टिफिकेट ऑफ पार्टिसिपेशनचं घ्यायचं आहे आणि क्रिएट बटनावरती क्लिक करायचं. एवढं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय नंबर तीनच्या. कंपनी डॉक्युमेंट अधिक फॉर्मल आणि ऑथोराईज करण्यासाठी कंपनीचा लोगो छापलेला किंवा जोडलेला असणं आवश्यक आहे. तर दिलेल्या टेम्पलेटमध्ये कंपनीचा लोगो कसा इन्सर्ट करता येईल, तर इन्सर्टला जायचंय, पिक्चरला क्लिक करायचंय, इथं लोगो दिलेला लोगो निवडायचा आणि इन्सर्ट बटनावर क्लिक करायचंय, म्हणजे इथं लोगो आलेला आहे.
पुढच्या प्रश्नाकडे जातोय आपण की Microsoft template are very useful, all need to edit the document with your details, visit office dot com. परत हा पहिला प्रश्न आला होता असाच असाच सेम प्रश्न या पद्धतीनं गुगल क्रोम ओपन करायचा आहे, इथं टाईप करायचं आहे, थोडं समोर टाईप करायचं, क्लिक करायचं आहे, म्हणजे इथं ऑफिस डॉट कॉम आल्याच्या नंतर थोडं समोर इथं क्लिक करायचं आहे आणि टेम्पलेटला क्लिक करायचं आहे. असं केल्याच्या नंतर तो संपूर्ण प्रश्न सॉल्व्ह होतो. पुढच्या आणि शेवटच्या प्रश्नाकडे आपण जातोय की इथं जो हा स्पेस दिसतोय ना लास्ट प्रश्न, तिथं राहुल कुमार टाईप करायचं, म्हणजे आपल्याला क्लिक करायचं, ओनली क्लिक केलं की तोही प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल. अशा पद्धतीनं सिम्युलेशनचे काही प्रश्न आपण समजून घेतले, ते सॉल्व्ह केले व्यवस्थित. एंड एक्झाम बटनाच्या मदतीने आपण एंड करतोय आणि लास्टला सेशन कम्प्लिशनला आपण स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आहे, ऑपरेटिंग सिस्टमला अनेकदा सॉफ्टवेअर एन्व्हायरमेंट किंवा सॉफ्टवेअर रिकामी जागा असं संबोधलं जातं. तर याचं उत्तर आपल्याला प्लॅटफॉर्म द्यायचं आहे, प्लॅटफॉर्म असं बोललं जातं त्याला. एम्बेडेड ऑपरेटिंग सिस्टमला रिकामी जागा या नावाने देखील सुद्धा ओळखलं जातं. रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टम या नावाने ओळखलं जातं. तीन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टममध्ये हा कम्प्युटर सर्व कम्प्युटर कम्युनिकेशनचा समन्वय साधतो, म्हणजे सर्व्हर नेटवर्क सर्व्हर असं आपण बोलत असतो त्याला. अनेक ॲप्लिकेशन प्रोग्राम्स विशिष्ट माहिती उपलब्ध करून देण्यासाठी किंवा कम्प्युटरला माहितीची विनंतीसाठी रिक्वेस्ट इनपुट वापरल्या त्याला डायलॉग बॉक्स जसं बोललं जातं. नंबर थर्डचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. तर हे सेशन कम्प्लिशन सुद्धा आपण पूर्ण केले. तर तुम्हाला हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित समजलेला असेल. सोळा नंबरचं सेशन आपण व्यवस्थित क्लिअर करून घेतलंय. भेटू परत पुन्हा सतरा नंबरच्या सेशनला. Okay, thank you.